मी उभा आहे सध्या औरंगाबादमधील एका सी एन जी पंपाजवळ. हे रांगा बघा, हे बघा रांगा सी एन जीसाठी. ये बघा, हे दिसताय ती रांगा, हे पूर्ण गाड्या सी एन जीसाठी थांबलेली आहे. हे बघा, ही अवस्था आहे सी एन जीची. तर प्लीज सी एन जी गाडी घेताना थोडा विचार करा. तुमच्याकडे टाईम भरपूर आहे तर घेऊ शकता. तुमचे इमर्जन्सी काम आहे तर सी एन जी गाडी चुकून बी घेऊ नका. एवढे दलिंद्री आहे, भर उन्हात असं थांबावं लागत आहे. हे बघा, सी एन जी नाही, उन्हात गाड्यात उन्हामध्ये तडपत आहे लोक, एवढी बेकारी झालेली आहे. हे पंप दुसरा आहे, सी एन जी पंप नाही आहे. याच्या पलीकडचा सी एन जी पंप आहे. हे बघा, तो पलीकडचा पंप आहे सी एन जी, तिथं गाड्या लागलेल्या आहे. मागील एक दीड तासापासून आम्ही थांबलेलो आहे इथं. सी एन जीची मध्यंतरी लाईट गेली, त्याच्यात अर्धा पाऊण घंटा गेला. आता इकून तिकून लाईट आली तरी इथल्या अर्ध्या गाड्या कमी झालेल्या लाईट नसल्यामुळं. एवढे बेकार आले. सी एन जी जर तुम्ही घेत असाल गाडी, थोडा विचार करून घ्या. तुमच्याकडे टाईम भरपूर आहे, रिकाम टेकडे आहे, तर मग तुम्ही सी एन जी गाडी बिलकुल घेऊ शकता. तर तुम्ही तुमचं काम जॉब अर्जंटचं आहे तर सी एन जी गाडी तुम्हाला परवडणार नाही, कारण की तुम्हाला वेळेचं बंधन असणार. त्यामुळं ज्याला अर्जंट काम आहे, ज्याचा जॉब टाईम टू टाईम चालतो, त्याने बिलकुल सी एन जी गाडी घेऊ नका. माझा असा मत आहे. जरी तुमच्यात किडा असन तर सी एन जी गाडी घेऊ शकता. मराठवाड्यात तर बिलकुलही घेऊ नका. मराठवाड्याची राजधानी औरंगाबाद, संभाजीनगरला म्हणतात. जर राजधानीतच मराठवाड्याचे असे हाल आहे तर मग जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी सी एन जीवाल्यांचे काय हाल असतात. तर बिलकुल चुकून बी सी एन जी घेऊ नका मित्रांनो. आपले डिझेल गाड्या जुने तेच बरे आहेत. काय काय जुने गाड्या विकून सी एन जी नवीन गाडी घेत आहेत आणि असे हाल होतात बघा. त्याच्यामुळं सी एन जी गाडी घेताना विचार करून सी एन जी गाडी घ्या मित्रांनो, कारण की एवढं ऊन आहे, एवढं टेम्परेचर आहे वाढलेला, उन्हाचा पारा एवढा आहे. ऊन इथून नेमकंच सुरुवात झालेली आहे. मार्च एप्रिलमध्ये तर लय बेकार हाल होणार आहे. तुम्ही गाडीत बसू शकत नाही. गाडीच्या बाहेर थांबावं तर ऊन लागायले, मधात थांबावं तर गरमी व्हायली. नेमकं करायचं काय, दिमाग काम करणं. गरमीमुळं पहिले डोकं तापलेलं आहे आणि वर हे सी एन जी पंपवाले एक तर गाड्या स्टॉक ठेवत नाही, ठेवले तर असे बा लाईट जाय, हे जाय, ते जाय, एवढे कुटाने झालेले आणि मोजके पंप आहे. पंप काय लवकर येईन, जिथं आहे तर मरणाचा गर्दा. आणि रात्री गाडी आली बाराच्या नंतर ते रात्री देत नाही, सकाळी तुम्हाला यावं लागते परत आठला. लोक सातलाच येऊन येड्यावानी बसतात नंबर लावीत. तर सी एन जी गाडी घेताना मित्रांनो विचार करून घ्या.
बाकी तुमची इच्छा, जर तुम्हाला घ्यायचंच असन तर घेऊ शकतात, घेण्याबद्दल काही वाद नाही. मग तर एक एक दोन दोन तास रांगेत उभारावं लागते आणि त्यानंतर कधी ते संपन. तुम्ही दोन तास थांबले रांगेला आणि नंबर आला तुमचा आणि सी एन जी संपलं तर आणखी डोकं तापते. असं वाटतं की गाडी फुकून द्यावं की काय की मायच्यानं. तर गाडी घेताना विचार करून घ्या मित्रांनो, कारण की असा गाडीत थांबावं लागते मग. जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट आणि खा उष्ट.